नमस्कार मित्रांनो, मी सर्पमैत्रीण राजश्री अमोलिक. मित्रांनो, सर्वात पहिलं सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सकाळी सकाळी मित्रांनो मला एक कॉल आला आहे बेलापूर खुर्द. तर मित्रांनो बघू आता आपला कोणता साप निघतोय. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
इथं होता तो, इथूनच वरती गेला फॅनच्या तिथे.
दिसतोय का?
आता दिसत नाहीये पण फॅनच्या तिथं आहे.
ते तिथं इकडं याच्या खाली गेले. त्या भांड्याच्या मागे, त्या फॅनच्या मागे.
त्या फॅनच्या तिथं होता कोपऱ्यात त्या.
मित्रांनो, ऑलमोस्ट झाले जवळजवळ सात आठ दिवस मला कोणताही साप वरतीच भेटतोय.
<laughs> म्हणजे श्रावण महिन्यात चांगलं आहे भाऊ.
वरतीच असतोय का जवळ?
अजून काही हाईटला द्यावं लागेल का तुम्हाला? त्या फॅनच्या त्या कोपऱ्यात होता.
त्याच्यात अजून एक खुर्ची आहे, खुर्ची दे त्याच्यात घालायला.
खुर्च्या आहे का? एक दोन खुर्च्या बहिणी द्या बरं.
देवाचं नाही ना?
नाही द्यावंच काय नाही. थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा थांबा, तुम्हाला पाय ठेवायला जागा देतो.
दाखव बरं बॅटरी. कॅमेरा थोडंसं वगैरे फिरव, पूजा वगैरे चालू आहे.
इकडे तिकडे नाही काय चाल चाल त्यांचं आता
म्हणजे असं कॅमेरा फिरव फक्त, दाखव.
याच्यावर पाय ठेवा तुम्ही. धरा.
एक मिनिट.
ठेवा ठेवा, पक्का आहे.
टब घ्या ना काढून इकडं.
या फळीच्या खाली गॅप आहे बरं का.
हां जरा दाबून घ्या.
हे फळीच्या खाली गॅप आहे म्हणलं, खाली एक फळी याच्यावाले म्हणजे असं हे भिंत आहे.
हां करड आहे ते.
हम्म, बहुतेक म्हणजे डब्याकडे येऊ शकतो तो खाली.
दे. नाही सध्या तर वरच येतो फॅनची तर पाहिला मी आता.
आम्ही आत्ताच तिकडं बघितला तो. ते डबे आहेत ना बाहेर.
डबल काहीतरी द्या मला याच्यात, डब्बा बिब्बा द्या.
हां एक मिनिट.
खुर्च्या नाही डबा.
असं व्यवस्थित असं फिरव. असं पूजा वगैरे असं दाखव.
स्टूल वगैरे आहे का? स्टूल आहे का आपल्याकडे? स्टूल आहे का?
डबा दिला.
हां
का मानसी, मानसी, ए मानसी, ऐक ना, काकीची काय मोठा असतो.
काळ्या तिथून स्टूल आणून वाटलं. काकीची काळे तिथं स्टूल आहे तो.
हाईट कमी पडते मित्रांनो.
त्यांना हाईट नाही ना.
त्या म्हणे काल मी तिथं बघितली होती एक अशी धामी काळे काकूंच्या तिकडे.
कुठं? मग ती चालली असेल.
राहू दे, राहू दे. ठेवा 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 सोडा मोबाईल.
लय चपट राहते. तुझं कसं काय दुखतं तुझं?
अहो, मी इथं बसले होते कणिक भिजवायला
सध्या तुम्ही हां तुम्ही हात द्या.
हा.
तिथे
आणि इथं
घ्या पाय तुम्ही घ्या पाय.
तिथे तिथे ताई ताई त्याच्यावरती
थोडासा होल झालेला आहे ना आमच्या इथं, तिथून ती
हा हा.
वजन नका देऊ, ती हलती आहे पण.
पडली खाली.
हलती का?
अगो बाई, वरून पडली काय मग?
हा.
ते मधले आहे, खालच्या याच्यावरती हे करा.
इच्यावर द्या. हां इच्यावर पाय द्या. एक हा एक पाय याच्यावर ठेवा आणि धरलं चला. हां
दाखवा.
हं.
बॅटरी
आहे का?
आहे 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 आहे.
आहे ना? हॅलो
मित्रांनो, कॅमेरामॅन इकडे.
आलो पाच मिनिट थांब.
तर त्यांचं म्हणणं होतं मित्रांनो, साप जो होता इथं आहे बघा मित्रांनो, दिसतोय का तुम्हाला? तर मित्रांनो हा तस्कर जातीचा साप आहे, ज्याला मराठीमध्ये आपण कॉमन ट्रिंकेट स्नेक असं म्हणतो मित्रांनो. तर चला पहिले मी त्याला रेस्क्यू करते आणि बाकीची माहिती तुम्हाला मी नंतर देते.
खाली.
डिफिकल्टच आहे थोडं.
हां, बस बस बस. हां हां, धरलं ना आता?
तू मागव, तू मागव थोडंसं.
हं.
धरा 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 पटा पटकन धरा.
हां, सोडा.
बरणी बिरणी लागल का?
बरणी लागेल एक बरणी, प्लास्टिकची बरणी बघा.
आहे का नाही लागल ना?
हां, द्या द्या.
द्या बरं बरणी.
बरणी काढून ठेवा.
एक तिथे बाय
बरणी काढून द्या टप्पन. द्या कुठली द्या त्याला, नंतर खराब.
एक जण माझ्या हाताखाली.
खालची एक एक कोपऱ्यात खालची का ना,
अरे
फॅन घेऊ का?
खाली जी छोटी असेल ती घे. एका खाली पाय, खाली वाकलं तुझं दोन तीन ते उठून दे खाली तिथं, नंतर पाहतो.
द्या असं करा, खाली उचलून द्या.
फॅन घे इकडं.
ही देऊ का?
मोठी बरणी.
हे दे.
निघला निघला निघला. धर धर धर. खाली सोडला तू इकडे. हां, गुतला वर खाली.
चला या बाहेर, चला होय बाहेर चल.
तुमच्या पाय
बरणी द्या मग आम्हाला मोठी काढून.
ठीक आहे, दिली इथं.
हा
तू व्यवस्थित कॅमेरा पकड बा.
हम्म.
हा, ठीक आहे, ठीक आहे. फुटू द्या, फुटू द्या, जाऊन दे.
फुटू द्या फक्त, तुम्ही सावकाश उतरा,
फुटू दे, फुटू दे, फक्त सावकाश उतरा.
तू इकडे बस, तू इकडे बघ. हा धरा धरा.
सावकाश उतरा.
हां, ते वर पा, वर येतोय.
मित्रांनो हा नाही, किती किती
ओके ओके, थांब जरा.
काय आहे ताई ते?
तू देऊन
तस्कर.
चला सांगते ना, बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला.
बस आणला कसं झालं का? अरे मग ते वर काय चला या बाहेर बस त्यांना ते बरणी नको मोकळ्या लागेल.
जाय तू बाहेर, चल बाहेर.
काय नाही.
काय खेळते का?
बापरे, ते बघ केवढा.
हम्म.
ये जाऊ, ये जाऊ.
लांब आहे ना.
तर मित्रांनो हा तस्कर जातीचा साप आहे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण कॉमन ट्रिंकेट स्नेक असं म्हणतो मित्रांनो. तर याचं तस्कर हा नाव नाव काय वगैरे झालं म्हणजे सापांचं बेसिफिक नाव आहे मित्रांनो, पण ते नाव कशावरून पडतं? तर मित्रांनो हा जो साप आहे तर हा पक्ष्याचे अंडे मित्रांनो चोरून खातो. म्हणजे प्रत्येक पक्षाची शिकार हा चोरून करतो मित्रांनो, त्यामुळे याचं नाव जे पडलेलं आहे ते तस्कर पडलेलं आहे मित्रांनो. तर आपल्याकडे हा महाराष्ट्रामध्ये झालं, इंडियामध्ये झालं, हा कॉमन साप आहे मित्रांनो. आणि हा नॉन पॉयझनस स्नेक आहे, म्हणजे याच्यामध्ये विष वगैरे नाही आहे. भरपूर लोकांना वाटतं की चट्टेपट्टे आहे त्याच्यामुळे हा विषारी असेल, तर हा मित्रांनो हा विषारी नाही आहे, तर हा टोटली बिनविषारी साप आहे. आणि <laughs> ऑलमोस्ट सगळ्या व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो जे साप भेटतात ते वरच जात आहेत, म्हणजे वरच घरावर, भीतीवर किंवा घराच्या भीतीवर किंवा नाही का घरती घरावरती असे साप भेटतात मित्रांनो. माहीत नाही का बरं असेच कॉल येत आहे मला सध्याला तरी.
तर मित्रांनो, आपण याला व्यवस्थितपणे रेस्क्यू केलेला आहे. तर तुम्हाला काय बरं वाटतंय का साप पकडल्यानंतर? आता जरा भीती दूर झाली आहे.
हो.
<laughs> तिकडे पाठीमागे वगैरे पाठीमागे व्यवस्थित पूर्ण फिरून.
याच्यापेक्षा मोठा होता बाई आमचा, पण आमच्याकडे नंबर नव्हता.
नंबर होता ना, आता नंबर
फोन नंबर घेऊन ठेवा त्यांचा आता. बारा वाजता मारला बाई, लई जाड होता.
आली की लगेच फोन करायचा. मारायचा नाही साप, मारणं कायद्याने गुन्हा आहे आणि पन्नास हजार रुपये दंड आहे आता.
बाई, पण पोरीच्या अंगावर गेला होता आमच्या, आम्ही
चलो द्या आता. तर आपण द्या छोटी द्या तिथे झाकण.
डायरेक्ट त्यांना नंबर द्या.
आता बाईटवर आलाय.
त्यांचा नंबर घेऊन ठेवायचा. तिच्या हातात आहे, तिच्या हातात काय
तो माझ्या याच्यात कोणताही नंबर असेल त्याच्यात नंबर सेव्ह
हा नंबर घेऊन तर सेंड करू ना.
हेच हेच पळायचं इकडे तिकडे बघ इथं. तर मित्रांनो, आपण याला अशा सुरक्षितपणे रेस्क्यू केला आहे आणि सगळ्यांना पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक बहीण आता भावाला ओळा जाते, पण आमच्यासारख्या सर्प मैत्रिणी आहे ज्या आमच्या भावांना पकडायला जाते मित्रांनो. तर पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही जवळ चहा घ्या आता.
छान आहे, मला
हा, त्यांना हे-
रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.